रामचंद्र भगवान की जय. मदोन्मत गजकेशरी दोघे भिडती तैसे परी, घाय आणि ती नाना कुसारी सिरी उदारी तळपणी.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, रामभक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे रामभक्त आणि राम भगिनी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जनासी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी तव दुबळार्ची तसे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. कथा किती गोड आहे बाय. माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची कथा आहे. हं? या ठिकाणी नाथ महाराजांनी वर्णन केलंय. कुणाचं युद्ध चालू दोघाचं? एक वज्र आणि दुसरं अंगद. हं? कारण अंगद अंगद म्हणलं की अंगदच होता. हं? कारण युवराजा होता तो, हं? शूर होता, बलवान होता. अशा प्रकारे दोघांचं रणभूमीवर युद्ध सुरू झालं आणि त्यापुढे काय घडलं ताई बोला.
वज्र द्रष्टे धावुनी घाय हनिता पडलावनी, अंगद उसळला गगनी उडी टाकोनी मारवया.
हो बघा किती कथा गोड आहे. वज्रद्रष्टा कुणाच्या अंगावर? युवराजा अंगदाच्या अंगावर धावून गेला. धावून गेल्यानंतर त्या ठिकाणी युवराजा अंगदानं काय केलं? अंगदानं आणि त्याच्यावर असताना कसा घाव मारला, त्याच्या त्याचा प्रतिकार कसा केला, हं? त्याला रणभूमीच्या ठिकाणी असताना कसं नास्थांभूत करून टाकलं, त्याचं शौर्य शक्ती कशी दाखवली याचं वर्णन आहे माय. बोल.
वज्र द्रष्ट सवयापन वर्मस्थान लक्षण, वृक्षे शतशस्त्र बाण घ्यावया प्राण अंगदाचा.
गदाचा काय केलं वज्रद्रष्टानं? शत सहस्र म्हणले, शंभर म्हणजे आणि किती किती झाले? हजार. एक हजार बाण एकदम सोडले. कुणाच्या? अंगदाच्या अंगावर सोडले. आणि एक हजार बाण ज्यावेळेस अंगदाच्या अंगावर वज्रद्रष्ट्यानं सोडले आणि त्याचा प्रतिकार, त्याची असणारी आणि शौर्य शक्ती अंगदानं त्या ठिकाणी कशी दाखविली याचं वर्णन कर माय. बोला.
अंगद बाणे रुद्री रक्षित भैरव रणोन्मत्त तैसार रंगी डुलत करावया घात राक्षसा.
अंगदानं काय केलं? अंगद शूर होता, बलवान होता, वीर होता, शक्तिशाली होता. कारण त्यानं वज्रदंष्ट्र नावाच्या राक्षसाचा आणि निपात करण्यासाठी आणि त्या ठिकाणी काय केलं पुढे बोला.
वज्रद्रष्टाचे जे बाण अंगदासी तृण समान त्याचा घ्यावयास प्राण आला गरजून साटोपे.
कारण वज्रद्रष्ट नावाच्या राक्षसाने सोडलेले बाण, किती बाण सोडले होते? एक हजार बाण सोडले होते. पण त्याची किंमत कशी होती? गवताच्या काडीसारखी किंमत होती. कोणाला? युवराज अंगदाला. युवराज अंगद आणि त्या गवताच्या काडीसारख्याच्या असताना बाणाला काय भिनण होता का नाही? हं? कारण कारण तो शक्तिमान, शक्तिशाली अशा प्रकारचा अंगद. आणि अंगदानं त्या ठिकाणी काय केलं ताई बोला.
त्याचा करावया चूर सहस्र शाखांचा तरुवार रागे उपटोनी दुर्दर रणी सत्वर सोडिला.
कारण काय केलं इथं नाथ महाराजांनी फार सुंदर वर्णन केलंय. अंगदानं एक हजार बाण अंगदावर सोडले होते वज्रदृष्टनं, त्याचं निवारण करण्यासाठी मी काय केलं, मोठा वृक्ष घेतला कुणा अंगदानं, आणि मोठा वृक्ष घेऊन त्या कुणाच्या असताना आणि त्या वज्रदृष्ट नावाच्या राक्षसाच्या अंगावर आणि युवराजा अंगद आणि त्या ठिकाणी धावून गेला.
आले देखनिया झाड राक्षस थोर हडभाड घ्याये करी हो निवाड आडे हाड फोडोनी.
हो काय केलं? अशा प्रकारचा एवढा मोठा वृक्ष आला आपल्या दिशेने येऊ लागलाय. पुन्हा बघितलं, वज्रद्रष्टा नावाच्या राक्षसानं बघितलं, त्याला भीती निर्माण झाली. मनामध्ये भीती निर्माण होऊन असताना तो वज्रद्रष्टा नावाचा राक्षस आणि त्या ठिकाणी आता काय करतो, त्याचा अंगदानं सोडलेल्या वृक्षाचा प्रतिकार कसा करतो त्याचं वर्णन या ठिकाणी.